नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा येथे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी ठाकरे सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे दिसून आले. यावेळी ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसील अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला निवेदन दिले आहे. त्यात राज्य सरकारला विसर पडलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे महत्त्वपूर्ण उल्लेख करत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्याचबरोबर यासह इतर 14 मागण्या या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत.
आज सर्व आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी और शेतकरी मित्र सगळ्यांनी माननीय तहसीलदार शिंदखेडा यांच्याकडे निवेदन दिलं. आम्ही शिवसेनेच्या वतीने 2 वर्षापूर्वी 5 दिवसाचं आमरण उपोषण केलं. त्याच्यानंतर 3 दिवसाचं शेतकऱ्यांच्या मागण्या, विविध मागण्यांसाठी, तेव्हा आम्हाला फक्त गाजर दाखवण्यात आला. त्या प्रश्नांपैकी एकही प्रश्न तहसीलदारांनी तेव्हा सोडवले नाही, सरकारने सुद्धा दखल घेतली नाही. म्हणून आज आम्ही परत निवेदन दिलेलं आहे आणि जर आम्ही 14 मागण्या शेतकऱ्यांच्या ठेवलेल्या आहेत, या 14 मागण्या जर या एक महिन्यामध्ये मान्य झाल्या नाही तर आम्ही 14 ऑगस्ट 2025 रोजी इथून सर्व शेतकरी बांधवांना घेऊन भजन म्हणत एक वारी करणार आहात. ते सरकारच्या निषेधार्थ वारी करणार आहोत. सगळ्या भजनी मंडळांना, शेतकऱ्यांना सोबत घेऊन कलेक्टर ऑफिसपर्यंत 2 दिवसाचा प्रवास आम्ही करणार आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि या युती सरकारने वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं की आमची सत्ता आल्यावर तुमचा सातबारा कोरा करू. आजपर्यंत सातबारा कोरा झालेला नाही. साधा 10,000चं अनुदान शेतकऱ्यांना दिलेलं नाही. त्याचप्रमाणे जी लाईट, जंगल लाईट असते, ती जंगल लाईट जर रात्री 8 तर पहाटे 5 पर्यंत ती लोड शेडिंग असली, बंद असली किंवा लोड शेडिंग असली, दिवसा लाईट असते, रात्री जर लोड शेडिंग असली तर आमचा शेतकरी दिवसा लाईट नसल्यामुळे तो जी फवारणीसाठी पाणी लागतं ते पाणी कुठून आणणार? मग त्यासाठी लाईट वीज वितरण कंपनीला तहसीलदार साहेबांनी आदेश करावा की दिवसाला 1 किंवा 2 तास लाईट शेतकऱ्यांसाठी दिलीच पाहिजे आणि नंतर तुम्ही रात्रीचं लाईट देतात आणि दिवसा लोड शेडिंग करतात, तर त्याच्यामध्ये 1 किंवा 2 तास शेतकऱ्यांना फवारणीसाठी, पाणी भरण्यासाठी, टाकी भरण्यासाठी लाईट दिली पाहिजे. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी माग 2017 मध्ये डिक्लेअर केलेलं होतं की शेतकऱ्यांचं उत्पादन 2022 मध्ये दुपटीने वाढवू. मित्रांनो, दुपटीने शेतकऱ्याचं उत्पादन कमी झालेलं आहे. मी पण शेतकरी आहे. मी 2010 पर्यंत, 2011 पर्यंत माझं कापसाचं उत्पादन शेतीला 18 क्विंटल कापूस एका एकराला मी पिकवत होतो, परंतु आता माझं उत्पन्न फक्त 7 आणि 8 क्विंटल तापी काठावर पूर्ण बागायत जमीन असताना मी पिकवतोय. याचा अर्थ दुपटीने शेतकरी मागे आला, तो पुढे गेला नाही. मग या संदर्भात तात्काळ या सरकारने निर्णय घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे सौर ऊर्जा, प्रत्येक वीज पंप जो आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांना मागेल त्या शेतकऱ्यांना मिळण्याचं आश्वासन शेतकऱ्यांनी दिलेलं आहे, शेतकऱ्यांना सरकारने दिलेलं आहे. परंतु शेतकरी 6 महिने 1 वर्षापासून चकरा मारताय. बऱ्याच म्हणजे 70 ते 80% शेतकऱ्यांना अजून तो लाभ मिळाला नाही. तो लाभ पण तात्काळ मिळावा. आणि जी पोखरा योजना आहे, पोखरा योजना, ती योजना, त्या योजनेमध्ये माझा शिंदखेडा तालुका हा दुष्काळी आहे. त्याचप्रमाणे शिंदखेडा तालुक्याच्या जमिनीची जी पोत आहे ती पूर्ण खराब झालेली, हलकी झालेली, कारण तापीचं जे पाणी आहे ते क्षारयुक्त आहे आणि त्या क्षार मिसळल्यामुळे जमीन, तापी काठावरची जमीन देखील, आणि इकडे तर पाणीच नाहीये, म्हणून जमिनीची पोत खराब झालेली आहे. आणि दुष्काळी तालुका असल्यामुळे पोखरा योजनामध्ये याचे निकष बसतात, परंतु या ठिकाणचे सत्ताधारी आणि महायुती भाजप सरकारला हे करायचं नाही. माझा शेतकरी जर तो श्रीमंत झाला, त्याच्याकडे जर पैसे आला तर माझा कार्यकर्ता कोण होईल, माझ्या मागे कोण फिरेल, अशी नीतिमत्ता या सरकारची, या मंत्र्यांची दिसते. आणि म्हणून आमचा तालुका आम्ही 2 वर्षापासून मागणी करतोय आणि त्याच्यासाठी अनेक आंदोलनं झाली तरी पोखरा योजनेमध्ये अजून घेतलं गेलं नाही. म्हणून सरकारने पोखरा योजनेमध्ये माझ्या या शिंदखेडा तालुक्याला घेतलं पाहिजे. अशा विविध सगळ्या मागण्या घेऊन शेतकऱ्यांच्या हिताच्या आम्ही हा मोर्चा 14 ऑगस्टला इथून निघणार आहोत आणि 15 ऑगस्टला झेंडावंदनाच्या दिवशी, ज्या दिवशी झेंडावंदन राहील त्या दिवशी शेतकरी मोर्चा घेऊन त्या धुळे कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.